येऊ.
नमस्कार मित्रांनो, तर विषय तुम्हाला सांगतो आजचा व्हिडिओचा नियोजन काय आहे माहिती आहे का तुम्हाला? तर आजच्या व्हिडिओचं नियोजन तुम्हाला दावतो मी.
इकडं दे, हे टाक, हे टाक.
ह्या का इकडे काय चाललंय नियोजन, इकडे चाललंय नियोजन कोमलचं चाललंय वडापाव खायचं नियोजन, पिल्याचं पण चाललंय वडापाव खायचं नियोजन.
काय नाही, वडापाव खायचं चालू आहे, या वडापाव खायला. अयो.
आणि इकडं इकडं आपला पेशंट, हा बघा पेशंट पेशंट बी वडापाव खातोय.
अरे पेशंट बी खातोय वडापाव. काय खायचं?
चको काय काय खाते सांग, तुला काय काय खायला आहे घरी सांग.
अंड,
हा, अंड, दूध, सफरचंद, अजून चिकन, हा वडापाव, मटण, अजून काय काय खाते तू?
सफरचंद, वडापाव.
भाकर, तेल चटणी
<laughs> नाही चाल चटणी खाल्ली.
खाल्ली की काल, तुला माहित नाही काय?
होय. हा हा,
मग का दूध देते नाना सोबत.
हा हा
माझ्या लक्षातच नाही आलं.
पिल्या पिल्या एका पिल्या म्हणला नाना वडापाव आणा की, पिल्या म्हणला वडापाव खायचा आहे. होय होय पिल्या, काय होत आहे नीट खायचं.
काय तर आलं.
हा लगा कुशाल वडापाव खाताय, मला म्हणताय का नाना धरा तुम्हाला
हम्म.
मगाशीच म्हणलं ना तुम्हाला, तुम्हाला का आणला नाही,
तुम्हीच म्हणला नको मला वडापाव.
काय?
तुम्हाला का आणला नाही मी
हम्म.
मी म्हणलं नको वडापाव.
विचारलेलं, तुम्हाला का आणला नाही मी विचारलेलं.
आणि त्याचं चारायचं एक घास खा.
चाल
तुम्ही पुढे सरा की.
आया सगळ्यांनी एक एक घास चारलाय.
संपले
दोन खावा मग.
दोन घासात दुसरा वडापाव संपल.
नाही तरी मी बारका बारका घास घेतला की, नाही तर खायचा म्हणला मी दोन घासातच वडापाव संपून टाकेन.
एका घासात एका घासातच वडापाव संपला असता.
हे दोन वाजतात ते दिवशी तर
बारक बारक मिरच्या तिखट देता.
नाही ते दिवशी.
मिरच्या तिखट आहेत, मिरच्या खाऊ नका लय.
आई
कोमलने सगळं नियोजन तुम्हाला सांगतो चेंज केलंय. पहिल्या तिकडल्या घरातले कपाट आणले इकडं, अगं हे पण कपाट आणलं इकडं, हे कपाट इकडं होतं, इकडं सारलं हे कपाट.
आई हँडल हँडल खायचं
हा बघा, आणि इकडं पण तुम्हाला सांगतो नियोजन चेंज केलंय. ह्या बघा, पहिलं इथं कपाट होतं, आता इकडं लावलंय. आणि हे आपलं गहू ज्वारीत इकडं असे ठीक आहे, म्हणजे हे मस्किडं झालं त्यात मस्किडं काढले त्यातलं.
टीव्ही टीव्ही नाना टीव्ही टीव्ही नाना टीव्ही.
ह्या लियापाटी, हा टी व्ही पण आणली इकडंच, तर ते झाकून ठेवली. टी व्ही काय बंदच आहे, रेंज नाही त्याला, हे काय ते घोटाळा झालाय.
चालू करा, चालू करा
काय चालू करा
टीव्ही.
टी व्ही चालू करू होय.
हम्म.
तेवढीच बघायला मजा येते.
होय.
अभ्यास अभ्यास करायचा.
आता पण करते करते की.
हम्म बरं काय नियोजन आहे तुमचं सांगा. चला पटा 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 बोला लवकर. हा इकडे बी नियोजन तुम्हाला सांगतो. हा काय माझं पाणीपुरीचं पहिलं खोकं, पहिलं खोकं हे पाणीपुरीचं माझं. हा का या माझ्या गाड्याचं खोकं, लय अवघड आहे. हा का आईस्क्रीमचं डब्बं, हा बघा. हा का हे आईस्क्रीम जे तुम्ही जे कोणातलं आईस्क्रीम खाता का कोणात नाही ती वाटी आहे त्याच्यात आईस्क्रीम बंद घेत होता का आपण घेतो का गाड्यावर किंवा त्या गा चारचाकी पिकअपमध्ये टमटममध्ये, ते मी घरी बनवायचो. हा बघा सगळे माझ्याकडे. हा बघा खोक, ह्यातमध्ये आईस्क्रीम आणि हे आईस्क्रीमची मिशन. हा का हे ह्या मिशनी तुम्हाला सांगतो बनवायचो मी.
नाना बघ हे काय करायचं.
काय धंदाच राहिलं नाही पहिल्यावर काय. हा हा ते आईस्क्रीमची मिशन आहे.
हे काय बघ. मॅडम, नाना, नाना इकडे बघा की बाथरूमचं.
हम्म काय हा बाथरूम तयार केलंय ते. आणि विषय तुम्हाला सांगतो काय नियोजन आहे. हा का फ्रीजचा दरवाजाच काढलाय कोमलने, किती अवघड केलंय. हा का फ्रीजचा दरवाजाच काढलाय. हा का सगळं घर मोकळं केलंय. हा का काय सध्या नाही, भांडी फिंडी सगळं धुवून चकाट केलंय नुसतं कोमल. हा का ह्या टेबलवर गॅस आणि हे मांडलाय. ऐ तुला कळतं का काय मी हाक मारतो इकडं? तू फ्रीजचं झाकण का काढलं? ह्या फ्रीजचं झाकण का काढलं? आता होईल का नीट ती? मिरची कशाला एवढी खाल्ली तिखट लागस तर?
अहो मग एकच घास खाल्लाय.
ती फ्रीजचं झाकण बसून दे मला पहिले. चल
ते धुवायचं राहिलंय झाकण.
धुवायचं राहिलं नाही ती मोडून काढला तो फ्रीज एवढा मोठा चौदा पंधरा हजाराचा.
नक पुसते.
काय गरज मोडायची?
मग आता निघलं झाकण, मी काय करू?
निघलं झाकण मी काय करू मग? तुला नीट करता आलं नाही का काम? हा
काम नीटच करत होते मी, पण ते निघलं.
आठवडा झाला तुझं दोन भांडी करते नुसते. आठवडा झालं, आठवडा झाला तुला सांगतो.
रोज काय नाही काय होतंय. त्या दिवशी घरात धुता धुता दोनदा पडली तिथं.
कुठं पडली?
आज लेपाटी धुताना ती पातीला आलं पाया, तो का अंगठा सुजला, चला ये नाही.
काहीतरीच बोलायचं.
आता लंगडी घालून दाखवल्याशिवाय कळतंय काय तरी बोलायचं.
लंगडी घालून धावती. ह्या का फ्रीजचं सगळं वाटोळ करून टाकलं. बघितलं हा का चाकानच निघलंय त्याचं.
बसतंय की बसू की धुयचंय झाकण.
काय का आलंय अवघड केलं.
ए पडचिंद्र.
ए पडन पोरात ते सर मागे राहून दे. दादाचं पण घर स्वच्छ केलंय आम्ही, बघितलं का? हा का हा बघा दादाचं पण घर स्वच्छ केलंय. दादा झोपल्या ते आता. हा बघा धुवून फिवून सगळं मस्तपैकी चकाट केलंय. हा का दादासाहेब झोपल्यात निवांत.
गरजच आहे.
सगळं धुवून ओके मध्ये करून तुम्हाला सांगतो ठेवलं या. आणि इकडं कोमलने असा राडा अजून किती ठेवलाय बघितला का बाहेर?
बाहेर राडा बघा.
सगळा राडाच बाहेर ठेवलाय इथं. हा
आता आवरायचं सकाळ.
हा का माझ्या हाटेलातल्या खुर्च्या, तुम्हाला खुर्च्या दावतो हाटेलातल्या किती त्या. ह्या बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात, नाही नाही आठ, नाही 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 थांब, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा, दहा आणि एक स्टूल म कुठे आहे आपला त्या ह्याच्यात आहे, अतुलच्या दुकानात आहे, इस्त्रीवाल्या इस्त्रीवाल्या अतुलच्या दुकानात एक स्टूल आहे.
एक दोन होय.
म्हणजे अकरा आणि ह्या दोन एक खुर्च्या होत्या. हा का ह्या खुर्च्या होत्या अशी ह्याच्यात आपल्या ह्याच्यात. आणि इकडे हे असं नियोजन आमचं बघितलं का, का सगळा असा परिसर आहे.
नियोजन सगळा राडा रपाट आहे.
नियोजन म्हणजे सगळा राडा रपाटाच, निस्ता राडा रपाटाच. गाणं फिणं या येडायचं तुळजापूरच्या आईचं काय हाय का नाही?
मग ते गट बसल्यावर
ऐ ऐ गायक गायक
आहो ते दादाला भूक लागते लगेच कालवून टाकू द्या मग बनवा.
गायक, कोणाची काळजी नाही, फक्त दादाची काळजी करत जा ग. बाकीचं मग आम्हाला तर काय पण होऊन दे, आम्हाला आम्हाला काय पण होऊन दे. हा फक्त दादा दादाच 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 कवर बघते काय माहिती.
बघितलं पाहिजे म्हाताऱ्या माणसाला.
हा बघितलं पाहिजे म्हाताऱ्या माणसाला, म्हणजे त्याशिवाय म्हातारा माणूस आपल्या डोक्यावर बसत नाही. ए पोरा नीट खा.
नाना मिरची खाल्ली, मिरची खाल्ली होय.
हं? काय खाल्ली मिरची कोणी? हम्म चांगलं आहे की. दादाला चहा दिला का ग?
दिला की दिला की
हा दादा साहेबाला चहा दिला का? दादा साहेबाला चहा दिला काय अजून द्यायचंय का? काय करते भाकरी घालून करते,
जेवाय बटाट टाकते शिजाय तवर.
बटाटे टाकते, टाक मग टाक. सगळा मित्रांनो राडा रपाटा राडा रपाटा निस्ता करून ठेवलाय करून.
दसरा म्हणले असंच असत.
ए इकडे बघ, दसरा म्हणले असंच असतं वय कुठं? हा राडा नसतो, राडा नीट करतात माणसं.
मग कसं असत? मग घरात दिसतंय ना तुम्हाला राडा नीट केलाय. तुम्ही काय काय करू लागले सांगा मला.
कोणी मी कपडे धुवू लागितली, सामान सगळं स्वच्छ केलं, परत भांडी नीट रॅक घरात नेऊन मांडली, रॅक धुली, लय काम केलंय मी तसं.
तुम्ही फक्त नेऊन मांडले रे लगे वाढवू नका.
हा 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 वाढू नका नाही, नीट बघितलं मोबाईल मध्ये
तुम्हाला बघत होते, मला काय माहित मोबाईल.
काय. हा हा ठेव. तर असू दे मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करा विसरू नका. तर चला मित्रांनो बाय
बाय
बाय कर दीदी, चल
बाय.
तुला बाय कर.
आला.